तू इसकटायचा आलाय वय.
आणि तू इसकटाय चाललाय वय.
तुम्ही म्हणा.
विकास पिंपरीकर.
त्या पिक्चर मधलं.
कुठल्या
पाहुणं, तुम्ही शहाणं दिसताय, तुम्हीच गाणं म्हणा.
हा, शान नाही, शान.
मग हा शहाणं.
हा, पाणी आणा.
वड्याला जा की तसाच.
हो, गाणं म्हणायच्या आधी पाणी काय मागताय?
हा, गाणे म्हणायच्याच आधी पाणी का कोरट पडली वय.
त्या पिक्चर मधलं गाणं म्हणू का?
हा तिथं वय, तिथं
कुठल्या?
गुलब्यानं वाकावली,
तवा ना काय झालं?
गुल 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 वाकावली का गुलबेने वाकवली?
गुलूब वाकावली. हा, नाही, गुलूब वाकावली.
हा
हा
हा म्हणा.
बाय म्हणू का?
अहो म्हणा ना.
बायला लयच वाटणी वाले.
हो हो
ए काय म्हणला? म्हणा म्हणलं.
बाय बाय त्याच्यासमोर तुम्ही लाजू नका हो, ते गडी लाज काय.
हा हा, आला काय बायला का?
हा हा म्हणा म्हणा, गाणं म्हणून दाखवा. अरे तुला गाणं म्हणायचंय का? गाणं म्हण की नालायक माणसं, तू बाईकडे कशाला लक्ष देतो?
म्हण, तू गाणं म्हण.
पाहुणं गाणं म्हणा ना.
हा आल.
बाय आपल्याला नादावली पाहिजे असं गाणं म्हण.
हा, तिघांना
हा
बाय आपल्याला नादवायला लागली बरं का, गाणं म्हणून दाखव.
अंग असं.
मर ग.
हा
हा म्हण.
अगं जिम पोरी जिम, कपालीत जिम, जिम पोरी जिम, कपालीत जिम, आपण दोघी मैत्रीण झोक्यात ग, झोक्यात ग, गुलाबाचा फुल माझ्या बोक्यात ग, आयो डोक्यात ग, डोक्यात म्हणायचं होतं ते
काय? ओ, काय म्हणते ते?
त्याचं काय बाई माहिती आहे का, हे लहान मुलं असल्यामुळे ह्याच्या तोंडातनं स्पष्टीकरण नीट क्लिअर येत नाही.
हा
अंग असं बोबड आहे, बोबड आहे जरा चोचराया.
क्लिअर येत नाहीत ना,
असं का?
हा गुलाबा डोक्यात फुल आहे.
हा
डोक्यात आहे
तुम्हाला काय ऐकू आलं?
मला भलतंच वाटलं.
हे तसं काय
तसं नाही.
ए तसलं असतं बाई कुठे काय
बाई, तुम्ही त्या पिक्चर मधलं गाणं म्हणून दाखव.
हा, सको हागली रानात,
कुठलं?
हा
ए
सको निघाली पंढरपूरला.
हा,
हा
हा,
हे नव्हता रे, ते दुसराच पिक्चर होता.
त्या पिक्चर मधलं ऐकायचं का तुम्हाला?
कोणतं?
ते मै चड्डी तेरे ढुंगण की,
होय शाणे.
लाल डुंगण मेरी चिट्टी.
मैं तुलसी तेरे आंगन.
हा
हा ही पिक्चर मधलं गाणं म्हणून दाखवू का?
हा म्हणा.
हा,
दोन बोंबलाची जोडी,
ए जरा खरपूस बाज, खरपूस बाज,
काय गाणं?
नालायक माणसा.
भूक लागली लय. ए जेव आता, जेव आता.
अरे गाणं आहे, गाणं गाणं.
का नाही जेवायचं नाही.
गाणं आहे
हा, जोडी
दोन बोंबलाची जोडी तव्यात भाजली,
बर.
ई
अन जावाय बसला जेवायला सासू पादली, जावाय बसला जेवायला सासू
वाब सासू लाजली.
मग असं कधी म्हणायचे?
ती दात नसल्यामुळं फटीत ना हवा पळती.
हो, तुम्हाला गाणं येत नाही म्हणायला?
अहो कशाचा आम्ही शाहीर काहीच नाही.
आणि म्हणे गाणं अभंग येतो का? अभंग?
अभंग,
हा
ए.
अहो अभंग पण येत. अहो कसं आहे, आम्ही म्हणजे आमचे मेन जे मित्र जे आहेत ना,
अभंग. हा
हा हा
ते नाटककार वगैरे आहेत ना, ती मागं थांबल्यात, ती मागणं येतच आहेत ना.
हा.
असं का?
बाई आमच्या गुरूंना घेऊ का मग बोलून?
काय? अहो मग घ्या ना बोलून.